नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी पोह्याची चकली बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये मी इकडे 2 वाटी पोहे घेतले, तर ते घालून घ्यायचे आणि त्याला थोडंसं परतून द्यायचं, म्हणजे की त्याला थोडंसं कडक होईपर्यंत परतायचं. त्याला लालसर वगैरे काही फ्राय करायचं नाही, पण थोडंसं कडक झाले पाहिजेत पोहे, तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं. पोहे चांगले फ्राय व्हायला लागले की थोडेसे लालसर व्हायला लागले की लगेच त्यामध्ये आपण घालून घेणार आहे अर्धी वाटी डाळ, म्हणजे की चण्याची भाजलेली डाळ असते त्याला डाळ बोलतात, तर ती घालून घ्यायची आणि तीही चांगली परतून घ्यायची पोह्यासोबत. 1-2 मिनटं चांगलं परतलं की ते मस्त असं कडक होतात पोहे आणि डाळ पण आपले चांगले मस्त कडक होतात. तर इकडे आपले मस्त असे कडक झालेले आहेत, तर आपण हाताने चेक करूया. तर कडक झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि आता आपण याला थंड करून घ्यायचं. तर इकडे मी एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवले होते, तर मस्त असे थंड झालेले आहेत. तर आता आपण त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे, म्हणजे वाटून घ्यायचं. तर इकडे मी वाटून घेतलेलं आहे. तर इकडे मी पिठाची चाळणी घेतली आणि आता आपण ते पीठ चाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये थोडंसं जाडसर कणी राहते. तर तुम्ही बघू शकता असं जाडसर राहिलेलं आहे. तर इकडे मी पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ही कणी आता आपण फेकून द्यायची. तसंच यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ घालते, तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे मस्त अशा कुरकुरीत अशा चकल्या होतात. तर इकडे मी मिक्स करून घेतलं आहे. तसंच यामध्ये आपण घालणार आहे 2 चम्मच तीळ आणि आता थोडेसे यामध्ये मसाले घालणार आहे. तर इकडे मी 1.5 चम्मच धने पावडर घातले, तसंच थोडंसं अर्धा चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ तुम्हाला जेवढं म्हणजे अंदाज वाटेल त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थित घालून घ्या, जास्त पण नका घालू. आणि 1 चम्मच गरम मसाला, थोडंसं हिंग आणि यामध्ये आता मी घालणार आहे गरम तेल. गरम तेल करून घ्यायचं आणि ते घालून घ्यायचं यामध्ये आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता.
सर्व मसाले आणि आपण जे गरम तेल घातलेलं आहे तर ते सर्व पिठाला चोळून घ्यायचं, पूर्ण एकजीव झालं पाहिजे ते. तर इकडे मी हाताच्या साहाय्याने त्याला चोळून घेतलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये गरम पाणी घालून मळून घेणार आहे. थंड पाणी नाही घालायचं, थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि ते घालून पीठ व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचं. पाणी हे आवश्यकतेनुसार घाला, एकदम नका घालू, म्हणजे जसं गरज लागेल तसं तुम्ही थोडं थोडं ॲड करू शकता. आणि हाताच्या साहाय्याने घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा त्याचा. तर इकडे पीठ माझं मळून झालेलं आहे. आता आपण याला 10 मिनटं साईडला ठेवून देऊया, म्हणजे पीठ चांगलं भिजलं पाहिजे. तर 10 मिनटं झालेले आहेत आणि इकडे मी म्हणजे आपण जी चकली घेतलेली आहे चकली पाडण्यासाठी, त्यामध्ये आता पिठाचा गोळा घालायचा एक. थोडंसं पाणी लावून घेतलं तरी चालेल, तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी लावून तुम्ही पातळ करू शकता, पण बरोबर पीठ आहे म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि आता आपण याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. तर इकडे मी पहिली चकली पाडलेली आहे आणि खूप छोटी चकली गेली मी. तर अशा प्रकारेच मी आता म्हणजे तुम्हाला जशी साईज पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इकडे मी बाकीच्या सर्व चकल्या करून घेतलेल्या आहेत. एका पेपरच्या कागदावरती मी सर्व चकल्या अगोदर करून घेतल्या आणि आता आपण मग तिला फ्राय करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मी अशा प्रकारे चकल्या करून घेतलेल्या आहे. तर इकडे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण ज्या चकल्या आहेत तर त्या घालून घ्यायच्या आणि गॅस जशा चकल्या घातल्या की गॅसची फ्लेम स्लो करायची, आणि चांगल्या तळून घ्यायच्या.
आणि स्लो गॅसवरती चकल्या
त्यामुळे चकल्या मस्त अशा कुरकुरीत अशा होतात. तर इकडे मी चकल्या घालून घेतल्या आणि त्यानंतर गॅस स्लो केला आणि आता आपण यावरती 1-1.5-2 मिनटं चांगल्या चकल्या भाजून घ्यायच्या. पूर्ण चकल्या भाजल्या पाहिजेत. थोडासा लालसर कलर आला की मस्त अशा आपल्या चकल्या रेडी होतात, म्हणजे तळल्या जातात पूर्ण. तर इकडे मी चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत अशा आपल्या पोह्याची चकली रेडी झालेली आहे. आणि ज्या बाकीच्या आहेत आपल्या चकल्या तर त्या पण अशा प्रकारेच तळून घ्यायच्या. तर इकडे मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते.
बाकीच्या सर्व चकल्या पण मी इकडे तळून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे खमंग आणि खुसखुशीत अशी आपली पोह्याची चकली रेडी झाली. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.